मतदान हेच पवित्र दान हे ब्रीदवाक्य घेऊन बदलापुरातील गिरणारी ग्रुपच्या वतीनं एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी badlapur पूर्वेकडील कात्रप चौकात गिरणारी ग्रुपच्या वतीनं मतदारांना मोफत लिंबू सरबत देण्यात आलं. कात्रप परिसरातील मतदारांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मतदान हा संविधानानं दिलेला अधिकार आहे, तो प्रत्येक नागरिकानं बजावायलाच हवा. मतदानाच्या दिवशी शासनाकडून सुट्टीही जाहीर केली जाते, मात्र तरीही अनेक जण मतदानाचा हक्क बजावत नाहीत. त्यामुळेच लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी गिरणारी ग्रुपच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला.
म मोफत लिंबू सरबत वाटप म्हणजे माझा एक संकल्प होता. आत्ताच आम्ही गिरनार परिक्रमा केली. आम्ही दरवर्षी गिरनार परिक्रमा करतो आणि आमचा बदलापूरला गिरनार ग्रुप आहे. तर मी माझ्या ग्रुपमध्ये बोललो की बाबा वीस तारखेला आपल्याकडे मतदान आहे आणि मतदानाचा टक्केवारी वाढवण्याकरता आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे आणि लोकं उन्हातून थकून मतदान करून येतात. त्यामुळे आज आम्ही बारा ते चार इथे मोफत लिंबू सरबत वाटप ठेवलं आहे. सामाजिक कार्यकर्ता आहे मी, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, पण मी मतदारांना एवढंच आव्हान करीन की आपण मतदान अवश्य करा. मतदानाची टक्के वाढली टक्केवारी वाढली तर लोकशाही बळकट होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.